नमस्कार, मी किरण मार्गदर्शक RAMESHWARDONGRE, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आपण ह्या प्लॉटला पहिल्यापासून केरन टेक्नॉलॉजी वापरेले. त्याच्या आठ दिवस हा पहिले याला आपण ड्रिचिंग आणि आपल्या फवारण्या केलेल्या आहे. तर याची फळ ऑलरेडीच हे फुल जे आहे का सीताफळाचं, हे पूर्ण वाकडं होत होतं आणि वाकडं होत होतं आणि फुलत नव्हतं, असं पूर्ण आखडून राहायचं. आज हा प्लॉट बघितला का आपण, असं खूप छान सेटिंग पण होत आहे हे बा, खूप छान सेटिंग पण होत आहे हे बा, खूप छान सेटिंग पण होत आहे या प्लॉटची. या प्लॉटला आपण पूर्ण केरन टेक्नॉलॉजी वापरेली बा, किती छान आहे. आणि टोटल हे अकराशे झाड आहे, पूर्ण सेटिंग सुरुवात झाली बाय बाय, सेटिंग पूर्ण सुरुवात झाली सेटिंगला. म्हणजे असं टोटल बगीचा एकदम सुंदर दिसायला सुरुवात झालेला आहे. टोटल हेच नाही, सगळेच प्लॉट आहे. हो ना, प्लॉटला पहिल्यापासून आणि शेतकरी खूप समाधानी झाली. आज तारीख चोवीस जून दोन हजार चोवीस हा प्लॉट तयार केला आहे आपण. बरं, एकच झाड नाही हा, हे बघा आपण बघू शकतो, हे बघा सगळे झाड टोटल किती मस्त सेटिंग चालू आहे आतमध्ये. आणि जी से फुलकळी पण भरपूर आहे. आणि हे प्लॉट आपण पूर्ण एकदम खूप छान तयार केला आहे. नाही तर शेतकरी खूप कदरले होते सीताफळाला, ठेवायचे नाही म्हणे. हे बघा आपण बघू शकतो, हा बघू शकतो आपण. हा, ह्या बघा ही कळी आहे का जी, ह्या बघा सेटिंग पूर्ण झाली बा, हे बघा पूर्ण सेटिंग झाली, हे बघू शकतो आपण पूर्ण सेटिंग तयार झाली. हां, अशी मस्त सेटिंग तयार होत आहे. हा प्लॉट पूर्ण केरन टेक्नॉलॉजीवर तयार केला आहे आपण. हेच नाही सर्व झाडं हे बघ बघू शकतो आपण इथं पण, हे बघा खूप अशी छान सेटिंग झाली. आणि काळे पडत होते फळ, आपण याच्यावर आपले कीटकनाशकसुद्धा आपल्या कंपनीचेच घेतलेले आहे. हे बघू शकतो आपण, हे बघा किती मस्त खूप छान कळी एकदम सुंदर झाली आणि सेटिंग पण चांगली होत आहे. हे बघा खूप छान होत आहे. आणि प्लॉट बी एक नंबर सेट झाला पूर्णच पूर्ण. टोटल प्लॉट असा एकदम छान दिसत आहे. बघू शकतो आपण. किती भारी कळी दिसती. पूर्ण प्लॉट सेट झाला आहे हो, पूर्ण प्लॉट टोटल सेट झाला आहे. हे बघा किती सुंदर आहे. आणि पहिल्या ना याचे जे फुलं होते का हे काळे पडत होते आणि असे फुग फुलत नव्हते, तर आता ते पूर्ण फुलं पण असे फुगलेत आणि सुंदर दिसायला सुरुवात झालेला आहे प्लॉट. टोटल हा बाराशे झाडांचा प्लॉट आहे, याच्यामध्ये सागवानसुद्धा आहे.
आता खूप छान प्लॉट तयार झाला आहे आणि एकदम सुंदर असा प्लॉट तयार झाला आहे. फुलकळी एकदम स्ट्रॉंग झाली आहे आणि त्याच्यावर कुठले सध्या रोग तर नाही आहे, कारण की आपण ऑलरेडी कीटकनाशकच्या फवारण्या घेतलेल्या आहे. केरन टेक्नॉलॉजीची एक फवारणी झालेली आहे आणि हे सुद्धा कीटकनाशकची पण एक फवारणी झालेली आहे. शेतकरी हा बगीचा चार वर्षाचा आहे. शेतकरी अक्षरशः कदरले होते, म्हणजे नको आता आम्हाला नाही ठेवायचं आहे, ठेवायचंच नाही म्हणे आम्हाला, सीताफळ काढून टाकायचे म्हणे, ठेवायचे नाही. बघू शकतो आपण सेटिंग एक नंबर, सेटिंग एक नंबर, फुलकळी एक नंबर आहे. सेटिंग पण खूप छान होईल याची. सेटिंग सुरुवात झालेली आहे सेटिंगला पूर्ण. हे बघा, खूप छान असा प्लॉट तयार झाला आहे, खूप छान. Thank you, धन्यवाद केरन.